तीनशे सिनेमे, सावत्र भावाने लुबाडलेले सहा कोटी, बारा गर्लफ्रेंड, पाच लग्न, पण मृत्यू झाला तेव्हा तीन दिवस कुजत पडलेला मृतदेह. मंडळी, ही कुठल्या पिक्चरची स्टोरी नव्हे, तर ही आहे एक कटू आणि शून्य करणारी रिअल लाईफ स्टोरी बॉलिवूडच्या एकेकाळच्या दिग्गज खलनायक महेश आनंद यांची. बॉलिवूडच्या काही सिनेमांच्या दुःखी शेवटाप्रमाणे काही बॉलिवूड कलाकारांचा शेवटही तितकाच वेदनादायी झालाय. यातील काही कलाकारांना ना सिनेमात यश मिळालं ना वैयक्तिक आयुष्यात. काहींना तर शेवटच्या क्षणीही यातना भोगाव्या लागल्या, तर काहींना कुटुंबही जवळ नसताना मरण आलं. त्या सगळ्यांमधला एक होता महेश आनंद. त्याचं यशाचं शिखर गाठलेला प्रवास आणि हळूहळू झगमगाटापासून कोसळत गेलेली लोकप्रियता, अखेरच्या टप्प्यावर आलेले एकटेपण, डिप्रेशन आणि विस्मरणात गेलेलं अस्तित्व, हे सगळं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघता vishaych bhari. तारीख होती नऊ फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस. वर्सोवाच्या किनारा अपार्टमेंट्स मधल्या एका फ्लॅटमधून काहीतरी सडल्याची भयंकर दुर्गंधी येत होती. त्यांनी त्या फ्लॅटचा दरवाजा ढकलून बघितलं तर दारही बंद होतं. शेजाऱ्यांना ही बाब जरा गंभीर वाटली. मग त्यांनी तात्काळ पोलिसांना फोन करून ही बातमी दिली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून दरवाजा तोडला तेव्हा समोरचं दृश्य बघून त्यांचा पायाखालची जमीन सरकली. आत महेशचा कुजलेला मृतदेह सोफ्यावर टेकलेला होता. सोफ्यावर हाताच्या जवळ अपूर्ण दारू आणि अर्धवट खाल्लेलं अन्न पडलं होतं, ज्याला बुरशी लागली होती. महेशकडे बघून स्पष्ट दिसत होतं की त्याचा मृत्यू होऊन तीन दिवस तरी झालेले असतील. पण मंडळी, इतका भयंकर शेवट महेशला का मिळाला हे जाणून घेण्यासाठी आधी महेशला जाणून घेऊया. महेश आनंदचा जन्म तेरा ऑगस्ट एकोणीसशे एकसष्ट रोजी मुंबईतील एका साऊथ इंडियन कुटुंबात झाला. चित्रपटसृष्टीत येण्यापूर्वी ते आपल्या वडिलांसोबत गॅरेजमध्ये काम करायचे. पण महेश लहान असतानाच त्यांच्या आईचं निधन झालं होतं. अभिनयाची आवड असल्यामुळे महेशने सुरुवातीला मॉडेलिंग सुरू केली. त्यात यशस्वी मॉडेल म्हणून ते ओळखले जाऊ लागले. शिवाय मार्शल आर्ट्समध्ये ब्लॅक बेल्ट देखील त्यांना मिळालं होतं. त्यासोबतच त्यांनी नृत्याचंही शिक्षण घेतलं. नृत्यात चांगलं कौशल्य मिळाल्यावर त्यांनी एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये कमल हसन आणि रीना रॉय यांच्या सनम तेरी कसम या चित्रपटात शीर्षक गीतात बॅकग्राऊंड डान्सर म्हणून काम करण्याची संधी मिळाली. पहिल्या चित्रपटात त्यांनी आपली उत्तम कला दाखवली, त्यामुळे त्यांना करिश्मा, भवानी जंक्शन यासारख्या चित्रपटांमध्ये छोट्या मोठ्या भूमिका मिळू लागल्या. काही चित्रपटांनंतर त्यांना सस्ती दुल्हन महंगा दुल्हा या चित्रपटात मुख्य भूमिका मिळाली. या सिनेमात आदित्य पंचोली सुद्धा मुख्य भूमिकेत होता. हा चित्रपट फारसा चालला नाही, पण नंतर जेव्हा त्यांनी अमिताभ बच्चन यांच्या शहेनशाह चित्रपटात गुंडाची भूमिका केली तेव्हा त्यांना संपूर्ण देशात ओळख मिळाली. शिवाय महेश आनंदच्या लोकप्रियतेमुळे त्याला अमिताभ बच्चनच्या गंगा जमुना सरस्वती, तुफान यासारख्या चित्रपटांमध्येही खलनायकाची भूमिका मिळाली. खलनायकाच्या भूमिकेत ते इतके प्रभावी अभिनय करायचे की प्रेक्षक त्यांच्या व्यक्तिरेखेचा खरंच द्वेष करायला लागायचे. त्यांच्या कामगिरीमुळे ते प्रचंड प्रसिद्ध झाले आणि वर्षभरात सहा ते आठ चित्रपटांमध्ये झळकू लागले. काही वर्षातच त्यांनी संजय दत्त, अक्षय कुमार, अमिताभ बच्चन, गोविंदा, शशी कपूर, सनी देओल, विनोद खन्ना आणि सलमान खान यांसारख्या मोठ्या कलाकारांसोबत जवळपास तीनशे चित्रपटांमध्ये काम केलं.
महेश आनंद यांचे पहिले दोन चित्रपट सनम तेरी कसम आणि करिश्मा हे बरखा रॉय यांनी तयार केले होते. बरखा ही प्रसिद्ध अभिनेत्री रीना रॉय यांची बहीण होती. काम करत असताना महेश आणि बरखा एकमेकांच्या प्रेमात पडले आणि त्यांनी लग्न देखील केलं. पण दुर्दैवाने हे लग्न काही महिन्यातच तुटलं. पहिल्या पत्नीपासून वेगळं झाल्यानंतर महेशने एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये Miss India International Erica Maria डिसूजाशी लग्न केलं. या लग्नातून त्यांना एक मुलगाही झाला, ज्याचं नाव त्यांनी त्रिशूल आनंद ठेवलं. पण काही महिन्यातच मारिया त्याला सोडून परदेशात गेली. तिने महेशशी पूर्णपणे संपर्क तोडला होता. महेश आपल्या मुलाला भेटण्यासाठी खूप प्रयत्न करत राहिला, पण नंतर कळलं की मारियाने त्याच्या मुलाचं नाव बदलून अँथनी वोरा ठेवलंय. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये महेशने अभिनेत्री मधु मल्होत्रा सोबत लग्न केलं. मधुने चिक आणि पडोसी की बीवी अशा काही चित्रपटांमध्ये काम केलं होतं, पण काही वर्षांनंतर मधुनेही त्याला सोडून दिलं. या तीन अयशस्वी लग्नानंतर महेश आनंदने एकोणीसशे नव्याण्णव मध्ये प्रसिद्ध अभिनेत्री उषा बचानीशी चौथं लग्न केलं. उषा आणि महेश यांचे लग्न सुद्धा फार काळ टिकले नाही. काही महिन्यातच ते वेगळे झाले. रिपोर्ट्सनुसार हे नातं तुटण्यामागचं मुख्य कारण होतं महेशचं दारूचं व्यसन. महेशची जवळची मैत्रीण साहिला चड्डा हिने एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं की महेशचे सुमारे बारा महिलांशी संबंध होते. त्यापैकी अनेक महिलांसोबत तो लिव्ह इन रिलेशनशिपमध्येही राहत होता. दरम्यान नव्वदच्या दशकाच्या शेवटी महेश आनंदकडे दरवर्षी चार ते पाच चित्रपट असायचे. पण एका चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान स्टंट करताना त्यांचा मोठा अपघात झाला. हा अपघात इतका भयंकर होता की त्यांच्या शरीरावर खूप मोठ्या जखमा झाल्या आणि त्यांनी थेट तीन महिने रुग्णालयात दाखल करावं लागलं. उपचार झाल्यानंतरही डॉक्टरांनी त्यांना पूर्ण विश्रांती घ्यायला सांगितली. त्यामुळे पुढचे सहा महिने त्यांनी एकही नवीन चित्रपट साईन केला नाही. त्याच दरम्यान नवीन कलाकार इंडस्ट्रीत येऊ लागले आणि हळूहळू महेशची लोकप्रियता कमी होऊ लागली. आणि जेव्हा ते बॉलिवूडमध्ये परत येण्यासाठी तयार झाले तेव्हा त्यांना चित्रपट मिळेनासे झाले. त्यांच्याकडे असलेले थोडेसे पैसेही उपचारांमध्ये खर्च झाले होते. या काळात त्यांच्या सावत्र भावाने त्यांच्याशी सुमारे सहा कोटी रुपयांची फसवणूक केली, ज्यामुळे ते भयंकर आर्थिक अडचणीत सापडले होते. महेशने पुन्हा एकदा चित्रपटसृष्टीत यायचा खूप प्रयत्न केला, पण त्यांचे सर्व प्रयत्न फसले. अनेक वर्ष काम न मिळाल्यामुळे ते नैराश्यात गेले आणि त्यांना दारूचं व्यसन लागलं. महेशला आपल्या एकुलता एक मुलाला भेटायची खूप ओढ होती, पण ते कधी आपल्या मुलाला भेटूच शकले नाही. इतकी वर्ष दुःखात काढल्यानंतर दोन हजार अठरा हे वर्ष महेश आनंद यांच्यासाठी अनेक आशा घेऊन आलं होतं. त्या वर्षी ऑगस्टमध्ये त्यांनी रशियाच्या लानासोबत लग्न केलं. ते अनेकदा त्यांच्या फेसबुक अकाउंटवर लानासोबतचे फोटो शेअर करायचे. ते म्हणायचे की लाना ही त्यांची जगण्याची एकमेव आशा आहे. व्हिसाच्या मर्यादेमुळे लानाला बहुतेकदा रशियामध्येच राहावं लागायचं. ती दर चार महिन्यांनी भारतात येत असे आणि महेश सोबत वेळ घालवत असे. सत्तावन्न वर्षीय महेश त्यांच्या मुंबईतील अपार्टमेंटमध्ये एकटेच राहायचे. याच दरम्यान त्यांना एक चित्रपट देखील ऑफर झाला होता. दिग्दर्शक पहलाज नहलानी यांनी त्यांना रंगीला राजा हा सिनेमा ऑफर केला आणि महेश यांनी एका दमात त्यांना होकार कळवला. त्यांनी रंगीला राजा या चित्रपटाचं शूटिंग खूप उत्साहाने केलं होतं. ते आपल्या मित्रांना सतत सांगायचे, या सिनेमानंतर माझं करिअर पुन्हा सुरू होईल आणि मी पुन्हा एकदा प्रसिद्ध होईल.
त्यांना या चित्रपटाकडून खूप मोठ्या अपेक्षा होत्या. रंगीला राजा अठरा जानेवारी दोन हजार एकोणावीस रोजी थिएटरमध्ये रिलीज झाला. मात्र दुर्दैवाने हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर पूर्णपणे आपटला आणि त्यानंतर अगदी बावीस दिवसांनी महेश आनंदचा मृतदेह त्यांच्या वर्सोवाच्या फ्लॅटमध्ये आढळून आला. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये सांगण्यात आलं की त्यांचा मृत्यू नैसर्गिक होता. त्यांनी कुठलंही टोकाचं पाऊल उचललेलं नव्हतं. महेशच्या मृत्यूनंतर त्यांच्या पाचव्या पत्नी लाना हिला संपर्क केला गेला, जी त्यावेळी रशियात होती. मृत्यू झाल्यानंतर अनेक दिवस महेशचा मृतदेह मुंबईतील कूपर हॉस्पिटलमध्येच पडून होता. कोणताही नातेवाईक तो मृतदेह ताब्यात घ्यायला आला नाही. ही दुःखद बातमी समोर आल्यानंतर फिल्म इंडस्ट्रीतील काही लोकांनी पुढाकार घेत महेशचे अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय घेतला, पण त्याआधीच लाना भारतात आली आणि तिने एकटीनेच महेश आनंद यांचा अंत्यविधी पार पाडला. एकेकाळचा झगमगता अभिनेता, शेकडो चित्रपटांचा खलनायक, पण त्याचा शेवट मात्र इतका दुर्दैवी होतो. चित्रपटात लोकांना घाबरवणारा हा खलनायक प्रत्यक्ष आयुष्यात मात्र स्वतःच दुःख आणि डिप्रेशनचा शिकार झाला होता. त्याची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच vishaych bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.